हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी PRANALI KORLEKAR तुमचं स्वागत करते आपल्या या मराठी चॅनलमध्ये. आणि आम्ही आज चाललेलो आहोत, कुठे चाललो बाबू आपण? अक्कलकोटमध्ये. आम्ही चाललो अक्कलकोटला आणि स्वामी समर्थांना भेटायला चाललोय, है ना बाबू? अं, खूप काका की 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 कुकू. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि सहा सव्वा सहाची ट्रेन पकडायची आपल्याला, जायचं सी एस टीला. सी एस टीवरून आपल्याला उद्यान ट्रेन आहे, आठ दहाचा टायमिंग दाखवलेला आहे, पण अ, थोडी लेट आहे ट्रेन. आता किती लेट होते ते आता तिथे गेल्यानंतरच समजेल. इथे सगळी पॅकिंग झालेली आहे आणि आम्ही तयार आहोत जाण्यासाठी बाबू. आणि आम्ही धमाल करणार आहोत, मज्जा करणार आहोत, एन्जॉय करणार आहोत, है ना बाबू? अरे इकडे सगळेजण आले. गुड्डू आहे, स्पेशली गुड्डू आलाय, तुषार, ताई, नील आणि यश आणि श्रेया आहे. हे मस्त आहे ना सोडायसाठी. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि आम्ही आम्ही चाललोय अक्कलकोटला आणि हा आमचा फर्स्ट प्रवास असणार आहे सगळेजण मिळून, एकत्र मिळून. तर मग आता आम्ही सी एस टी स्टेशनला आहोत आणि इथून जाणार आहोत अक्कलकोटला. ही उद्यान ट्रेन आहे आणि ऑलरेडी आमची बुकिंग झालेली आहे. मस्तपैकी सेटल झालेलो आहेत, बसलो. सी एस टीवरून आठ दहाचा टाईम होता ट्रेनचा, पण नऊ वाजलेत आणि अजूनही आम्ही इथेच आहोत. यश,
किती व्हिडिओ मग बोलायचं.
काय बोलायचं?
अक्कलकोटला चाललो.
अक्कलकोटला जा. शाळेतली पोरं.
सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनटं झालेली आहेत आणि आत्ता ट्रेन सी एस टी स्टेशनवरनं सुटलेली आहे. तर आता हा प्रवास कसा होतो, कसा एन्जॉय करतो आम्ही, नक्कीच बघा.
चारा का पाणी का इथून इथून
इथून इथून इथून इथून उडून जा.
माझ्या का माझ्या का
आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल पाडू, तेल घीचे एकच पाच मेथी थेपला भाऊ, मेथी थेपला आणि काय मेथीचं लोणचं खाणार तू? पाहिजे तुला? हो यश. सकाळच्या नाश्त्याची सोय ताईने केलेली आहे. सकाळी सकाळी मेथी थेपला बनवून आणलेला आहे. ए कुठे तू? हा? दादा इकडे. ए मजा आली, मजा आली, मजा आली भाऊ तुला. अरे पुणे आले आणि आता वाजले दीड. ट्रेन लेट आहे, एक दीड तास लेट आहे ट्रेन. श्रेया काय आलं?
सोलापूर.
सोलापूर आलं? लेट झालं ना?
बिझी आहेस?
दोन तास लेट गाडी, दोन तास लेट आहे.
आधी नाव सांग. हा बाबू कं बाबू कंटाळले नाही, बाकी सगळेजण कंटाळले.
फायनली आम्ही पोचलोय अक्कलकोटला आणि आमचं हे सगळं सामान आणि हे आमची सगळी मंडळी. आमचा बाबू झोपलाय. आता इथून आपली रिक्षा येणार आहे. चला ओढा सामान, चला एवढ रे निलवड.
दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, ट्रेन नंबर शून्य कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
सामान जास्त आहे आपलं मेन म्हणजे.
नॉर्मली या ट्रेनचा टाईम सव्वा चारचा आहे. सव्वा चार वाजता ही ट्रेन अक्कलकोट रोडला पोचायला पाहिजे होती, पण लेट झाली ट्रेन आणि साडेसहा वाजले अक्कलकोटला यायला. इथे आम्ही रिक्षा ऑलरेडी बुकिंग केलेली होती, ते काका आम्हाला घ्यायला आले आणि आत्ता आम्ही इथून चाललेलो आहोत हॉटेलवरती.
फायनली आम्ही पोचलोय आणि मी बघायला जाते. रूम बुक केलेली होतीच, पण तरी सुद्धा एकदा चेक करूया.
रिसीट देत नाही तुला तरी आले की डायरेक्ट तुम्हाला रूमच देणार. रिसीट देत नाही पण तुम्ही आले की डायरेक्ट तुम्हाला रूमच देऊन सोडणार.
बाथरूम सहा बाथरूम आहेत. हम्म. ए. आणि एकदम क्लीन आहे. अनिल बाहेर पडला. हे दुसरं कार्टून आणि हे तिसरं कार्टून.
बेला मातृभुवन या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो आणि त्याच्याच बाजूला हे त्यांचंच मा राजेराय मठ आहे. तर इथे आम्ही महाप्रसादासाठी आलो. त्यांच्याच म्हणजे त्या हॉटेलमध्ये जर तुम्ही थांबताय तर सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं रात्रीचं जेवण हे सर्व फ्री असतं, म्हणजे महाप्रसाद असतो तिथे.
जय हनुमान.
तर आम्ही दर्शन घेतलं आणि मग छान वाटलं इथे. आरतीसाठी आम्हाला पॉसिबल झालं नाही, कारण आरती आम्ही यायच्या आधीच आरती होऊन गेली होती.
रात्री महाप्रसादासाठी इथे शेंगदाण्याची चटणी होती, लोणचं, डाळ, त्यानंतर पायनॅपल शिरा होता गोडा गोड म्हणून, आणि सोयाबीनची भाजी, भात आणि चपाती.
शिरा.
गुड मॉर्निंग बाबू. हे गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे मस्तपैकी आणि आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये. तर
आणि आमच्यापासून काल आमच्याबरोबर कालपासून
आमच्या बरोबर आहे ना हा, कुठे गेला तो?
हा बघ, हा बघ.
बाबा बाबा, हा पप्पी आमच्या बरोबर फिरतोय कालपासून,
काय
ताई बरोबर बोलतोय. हा तू काय बोलतो, तू काय बोलतोय, हा काय बोलतो तू? तर ट्रॅव्हलिंग आणि सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्याच असणार आहे. काल यायला उशीर झाला आणि उशीर झाल्या कारणाने आम्हाला बाकीचं काही फिरता आलं नाही. तर चार सव्वा चारला गाडी पोचणार होती ट्रेन, तर ती लेट झाली आणि साडेसहाला ट्रेन इथे पोचली अक्कलकोटला, अक्कलकोट रोडला.
गाडी.
आणि तिथून पुन्हा अर्धा तास रिक्षाने आपल्याला या हॉटेलपर्यंत आणून सोडलेलं आहे. उशीर झाल्या कारणाने बाकीच्या गोष्टी बघता आल्या नाही. आज सगळं अक्कलकोट पूर्ण आज फिरायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच आणि इथून पुढे जो म्हणजे अक्कलकोटमध्ये जे फिरण्याचं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.